ऑर्डिनन्स काढून ही जी जड वाहनं आहेत ह्या जड वाहनांना वेळेचं बंधन आणि मग साधारणपणे शहापूरच्या अलीकडे कदाचित काही त्याचा बॅक इफेक्ट नाशिकमध्ये पण येईल, तर अशा पद्धतीने त्याचं वेळेचं नियोजन करून या जड वाहनांना अगदी रात्री त्याचं परिपत्रक आहे, रात्रीचा वेळ आणि दिवसाचा काय वेळ, की जेणेकरून आपल्याला माहिती आहे की सकाळी मुंबईला ज्यांची कामं असतात राज्यव्यापी किंबहुना दररोजचे अपडाऊन करणारे, तर यांच्यासाठी एक वेळ सुरक्षित असला पाहिजे आणि रात्रीचं मुंबईचं कामकाज आटपून बाहेर पडणारी जी ट्रॅफिक आहे त्या काळामध्ये पण ही हेवी ट्रॅफिक त्याला डिस्टर्ब करणार नाही याचं नियोजन करण्याचा निर्णय झालेला आहे. म्हणजे शेड्यूल करायचा आणि पोलीस
उपाययोजना केलेल्या आहेत ते आपण थोडक्यात आपणही फिरता. आमचे लोक काही इंडस्ट्रियल ऑर्गनायझेशन असो, डॉक्टर्स असो, बाकी सगळे जे वेगवेगळ्या संघटना आहेत, ट्रान्सपोर्ट असो, त्यांना सर थोडे सांगतो. आणि सर आम्ही 2015 सालापासून या नाशिक मुंबई रस्त्यासाठी जर केस करतो आहोत. 2000मध्ये रिट पिटिशन फाईल केलं सिटीजन फोरमतर्फे आणि रिट पिटिशनमध्ये
रस्त्यावर खड्डे पडलेले आणि काही तांत्रिक कारणांमुळे त्याला विलंब होतो आहे, ही वस्तुस्थिती आहे आणि ती मान्य पण मी स्वतः पण करतो. आत्ताच्या घडीला साधारणपणे 2 विभागांशी प्रमुख हा रस्ता आहे. एक भिवंडी बायपासच्या पर्यंत नॅशनल हायवे आणि भिवंडी बायपासच्या पासून तर ठाणेपर्यंत मला वाटतं एक 22-23 किलोमीटर MSRDC आपला विभाग. ज्या काही अडीअडचणी आहेत या संदर्भामध्ये मागच्या वर्षाला पण आपण याचं गंभीर दखल घेऊन काही नियोजन केलं होतं आणि त्याचे दृश्य ट्रॅफिक यांचं एक संयुक्त बैठक संपन्न केली. जिथपर्यंत भिवंडी बायपास, ज्याला आपण आता 12 लेनचा रस्ता करायला घेतलेला आहे, तर या रस्त्यावर यापूर्वी साधारणतः एक 43-44 ठिकाणी कट होते. म्हणजे इकडनं जात असणारा जे काही वाहन आहे ते अचानक उजवीकडे वळायचा आणि मग तो उजवीकडे वळत असताना पाठीमागचं पण ट्रॅफिक जाम करायचा आणि उजवीकडे वळाला पूर्ण तो त्याला जिकडे जायचं तिकडे जागा मिळत नाही तोपर्यंत समोरची पण ट्रॅफिक तो जाम करायचा. मला वाटतं देशमाने साहेब पण त्या काळामध्ये तिकडे होते. हे 44 कट्स आपण 3-4 वर आणले आणि बाकीच्या ठिकाणी लेनिंग केलं, म्हणजे डिवायडर टाकले, त्याचा एक चांगला परिणाम झाला. दुसरं, पोलीस प्रशासनाला मदती करता साधारणतः तेव्हा आम्ही 140 पोलीस मित्र त्यांना मदतीला दिले. म्हणजे ते पोलीस प्रशासनानेच त्यांच्या जे काही ज्ञान असलेले लोक त्यांनी घेतले आणि पोलिसांना ते ट्रॅफिक कंट्रोल करायला मदत करतात. आता ही वस्तुस्थिती आहे की JNPT मधनं जो काही माल येतो आणि आपल्याला माहिती आहे की भिवंडी बायपासला तुम्ही जिकडे बघाल तिकडे प्रचंड प्रमाणात गोडाऊन्स आहेत. त्या गोडाऊन्समध्ये तो माल तिकडे आधी स्टोअर केला जातो आणि नुसतं Maharashtra नाही तर देश पातळीवर त्याचं वितरण केलं जात आहे. आणि हे वाहतूक करणारे मोठमोठे जे ट्रॉलर आहेत त्या ट्रॉलरची पण संख्या प्रचंड प्रमाणात आहे. आणि मग तो एक ट्रॉलर जरी थोडा त्याने स्पीड कमी केला की पाठीमागचं सगळं ट्रॅफिक येतं. साधारणपणे हा 12 लेनचा जो काही रस्ता आहे 23 एक किलोमीटर, ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत तो पूर्णत्वाला जाईल अशी अपेक्षा आहे. आता ही वस्तुस्थिती आहे की काही ठिकाणी प्रमुख रस्त्यावरनं तो ट्रॉलर जेव्हा त्या भिवंडी बायपासच्या त्याच्या गोडाऊन्सवर तो जायला घेतो, म्हणजे खालच्या रस्त्याला म्हटलं तर त्या ते गाव असेल किंवा महापालिका भिवंडी हद्द असेल तर खालचे रस्ते पण जाम होतात आणि त्याचं जामचा बॅक इफेक्ट प्रमुख रस्त्यावर पण येत असतो. तर तो पण कमी कसा करता येईल ते पण आम्ही तिकडे सूचित केलेलं आहे. मला वाटतं की हा नॅशनल हायवेशी संबंधित विषय संबंधित विभागाला आपण कळवू.
दादा, तुम्ही बैठका घेताय तुमच्या अभ्यासात काय आले, वारंवार खड्डे का पडतात? थोडा जरी पाऊस पडला तरी खड्डे पडतात. तुम्हाला काय काय?
नाही, माझं व्यक्तिगत मत असं आहे की ज्या पद्धतीने आपल्या नाशिक घोटी इगतपुरीच्या पुढे मुंबईकडे मोठ्या प्रमाणात या कोकण प्रदेशामध्ये हेवी रेनफॉल होतो, तर त्या काळामध्ये हा नॅशनल हायवेचं जे काही आपण BOT प्रणालीमध्ये जेव्हा तो हायवे नॅशनल हायवे आपला बांधण्यात आला, तर जिथे मोठ्या प्रमाणात हेवी पाऊस आहे त्या भागामध्ये शक्यतो कॉन्क्रिटीकरणाचे जर रस्ते झाले तर ते जास्ती काळ टिकू शकतात. आता हे जे काही डांबरीकरणाचे आपले रस्ते झालेले आहेत तर मोठा पाऊस त्याच्या दररोज येत असतात आणि जात असतात, तर त्याचं पण जे काही ट्रॅफिक आहे त्याचंही नियोजन त्या ठिकाणी करण्याचा निर्णय केलेला आहे.
दादा, मोठ्या प्रमाणात रस्त्यांवर खड्डे पडण्यासाठी कारण जे आहे त्यामध्ये ओव्हरलोड गाड्या ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात रस्त्यावर धावतात. या सगळ्यासाठी टोल प्रशासनाकडे वजन काटे आहेत, त्याच्यावरती त्यांनी मोजमाप करायची, प्रमाणापेक्षा जास्त वजन असेल तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल करायचे. मात्र नाशिक मुंबई महामार्गावरचे जे दोन टोल नाके, शहापूर आणि घोटी, या दोन्ही टोल नाक्यांवरचे वजन काटे जे आहेत ते गेले कित्येक वर्षांपासून बंद आहे. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई त्यांच्याकडनं केली जात नाही आणि टोल प्रशासन आणि जे ओव्हरलोड गाड्या चालवतात तर साखर.
पाठीमागच्या काळामध्ये या संदर्भातल्या उपाययोजना करीत असताना मग नॅशनल हायवे असेल, MSRDC असेल, त्यांच्यासोबतच पोलीस प्रशासन असेल, RTO असेल, ट्रॅफिक असेल, या सर्व विभागांना सोबत घेऊन मग जे हेवी व्हेकल्स आहेत, लोडेड कंटेनर्स आपण ते पाहतो, जो मुंबईकडे जाणारा सकाळचा कालावधी असतो, पीक पिरियड ज्याला बोलतो आपण, मोठी ट्रॅफिक असते आणि सायंकाळी बाहेर पडणारं मुंबईमधनं मोठी संख्या, तर या कालावधीमध्ये मग ह्या वाहनांना आपल्याला जसं प्रवेश बंदी करतो आपण काही वेळेच्यासाठी, त्या पद्धतीची अंमलबजावणी करण्याचा निर्णय झाला. खड्डे आता हेवी रेनफॉल हे काही सांगण्याची गरज नाहीये, कोकणमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस दरवर्षीच होतो आणि जर या सर्व प्रक्रियेमध्ये सुधारणा जर झाली नाही तर वरिष्ठ अधिकाऱ्यावर पण कारवाई केली जाणार आहे आणि मग ते कॉन्ट्रॅक्टर असेल कोण असेल त्याला पण तिकडे जबाबदार धरलं जाणार आहे.
फार निग्लिजन्स चाललाय दादा, इतका निग्लिजन्स चाललाय ना की त्याचं.
पालकमंत्री महोदय, हा जो विषय आहे ना
पण जेव्हा तुम्ही जाता तुम्हाला पण दिसतं की रस्ता तुटलेला आहे, कॉन्ट्रॅक्टरला पण माहिती आहे तो रिपेअर करणं त्याची जबाबदारी आहे, तुम्ही का त्याला पाठीशी घालता?
साहेब, तुम्ही नॅशनल हायवेच्या आहात, नॅशनल हायवे
बोलू द्या त्यांना.
वाहन जाणं शेवटी मातीचा जो गुणधर्म असतो, पाणी आलं की त्याचं प्रसरण पावते आणि ड्राय सीझनमध्ये ती आकुंचन पावते, तर याच्यामुळे पण रस्त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं. आणि म्हणून मला वाटतं की या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतंय. अर्थात हा त्रास होऊ नये या दृष्टिकोनातनं दोन्ही डिपार्टमेंट्स आणि इतर सहयोगी डिपार्टमेंटच्या माध्यमातून नियोजन केलं जाईल.
दादा, मुंबई नागपूरचा जो महामार्ग आहे करण्यात आलेला आहे, कधीपर्यंत त्याचं जे उद्घाटन होईल, काय त्या संदर्भात?
तुम्हाला बघायला घेऊन जाणार होतो आम्ही लवकर. समृद्धी महामार्गाचा पुढचा जो सेक्शन आहे, साधारणपणे त्याच्या एका पुलाचं काम एवढ्या महिन्याभरामध्ये तो आपण रहदारीसाठी खुला करू शकतो. आणि मग काही काळासाठी तो एका पुलावरून दोन्ही बाजूचं ट्रॅफिक डायव्हर्ट करून डिवायडर वगैरे टाकून आपल्याला ट्रॅफिक पुढचं जनतेच्या सेवेमध्ये रुजू करता येईल का? मला वाटतं की या संदर्भामध्ये मी स्वतः पण तिकडे व्हिजिट करणार आहे आणि त्याचं पाहणी करून त्याचा निर्णय आपण करणार आहोत. अर्थात आमचा मानस आहे की ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याच्या पूर्वी त्याचा पुढचा टप्पा आपल्याला लोकार्पण करू शकतो.
अखेरचा टप्पा आहे.
नाही, त्याच्या पुढचा आहे का?